अजय तांबटकर, अजय तांबटकर यांकडून मावशीसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घेतलं पाहिजे. अजय.
लाल लाल मिरचीला हिरवा हिरवा देठ, लाल लाल मिरचीला हिरवा हिरवा देठ.
अजय.
अजय, तुला जर या मावशीची खरंच आठवण येत असेल ना तर उद्या देवरुख स्टँडला येऊन भेट.
हॅलो. त्याचप्रमाणे विजय तांबटकर, विजय तांबटकर यांना देखील ही मावशी फारच आवडलेली आहे. त्यांनी 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील नाव घ्यायचं आहे. विजय.
गाजराच्या हलव्यात खोबरं टाकते किसून, गाजराच्या हलव्यात खोबरं टाकते किसून, विजयच्या मांडीवर पेढे खाते बसून.
हॅलो. त्याचप्रमाणे आमेश तांबटकर, आमेश तांबटकर यांकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील नाव घेतलं पाहिजे. आमेश.
साखरेचे पोते सुईने वसवले, साखरेचे पोते सुईने वसवले, अमेशने मला पावडर लावून फसवले.
आमेश. तर या सर्व बक्षीसदात्यांचे आम्ही भारी भारी आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अनंत वेलोंडे, अनंत वेलोंडे यांकडून मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घेतलं पाहिजे. अनंत.
काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा, अनंत आधी पहिलीला घालवा, नंतरच या मावशीला बोलवा.
त्याचप्रमाणे गजानन तांबटकर, गजानन तांबटकर यांकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचे देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील एक नाव घेतलं पाहिजे. गजानन.
वाकडा तिकडा भेला त्याच्यावर बसला कोला, वाकडा तिकडा भेला त्याच्यावर बसला कोला, पहिला नवरा मेला म्हणून गजाननला गेला.
हॅलो. त्याचप्रमाणे संतोष दोगळे उर्फ बारकू, संतोष दोगळे उर्फ बारकू यांकडून मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील नाव घेतलं पाहिजे. बारकू.
शंकराच्या पिंडी समोर अगरबत्ती लावते केवडा, शंकराच्या पिंडी समोर अगरबत्ती लावते केवडा, बारकूशी लग्न करून का उपयोग नाही हो, तो निघालाच बेवडा.
हॅलो. त्याचप्रमाणे मयूर मोभारकर, मयूर मोभारकर यांना देखील मावशी फारच आवडलेली आहे. त्यांनी देखील 101 रुपयांचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील सुंदर असं नाव घ्यायचं आहे. मयूर.
मयूरराव, तुम्हाला जेवायला ताट असेल तर बसायला पाट लागेल, मयूरराव तुम्हाला जेवायला ताट असेल तर बसायला पाट लागेल, पण का तुमच्या लेंग्याची नाडी सुटली ना तर सर्वच वाट लागेल.
त्याचप्रमाणे परशुराम चिगवण, परशुराम चिगवण यांच्याकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचे देखील असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं देखील एक नाव घ्यायचं आहे. परशुराम.
गेले होते पाण्याला, चिखलात रुपला माझा पाय. गेले होते पाण्याला, चिखलात रुपला माझा पाय.
परशुराम.
परशुराम कुठे दिसत नाही, दारू पिऊन गटारात पडले की काय?
हॅलो.